प्रेम एकदाच होतं. प्रेम कधीही तडजोड'असू शकत नाही. ज्या अर्थी तुम्ही दुसऱ्या प्रेमाचा विचार करत आहात त्या अर्थी तुम्हाला पराभूत झाल्यासारखं वाटत आहे. ज्याला तुम्ही प्रियकर म्हणत होता त्याच्यासह जन्मभर राहण्याचा निर्णय पूर्ण होऊ न शकल्याने तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचा विचार करत आहात. आजन्म एकांत सहन करण्याची इच्छा नसल्याने तुम्ही स्वाभाविकपणे एक नवा मार्ग शोधत आहात. पहिल्या व्यक्तीविषयी काहीही वाटत नाही असं तुम्ही स्वतःला समजवता. खरं प्रेम कधीही नष्ट होऊ शकत नाही हे मनाच्या खोल तळाशी लपवलेलं सत्य तुम्हीही जाणता. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा नात्यात एकमेकांबद्दल आदर, प्रेम, काळजी, समजून घेणं आणि जपणं असेल.